नमस्कार सर्वांना, माझ्या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही स्पेशल कामासाठी बाहेर निघालो होतो, ते मी तुम्हाला व्हिडिओमध्ये नक्की पुढे सांगेल. पहिले तर घरातून निघालो तर साहेबांचं काम हे मध्ये आलंच. कामानिमित्त आम्ही एका जागेवर थांबलो, तिथे त्यांचा एक मित्र येणार होता. तर तिथे मी हे प्रसंग म्हणता येईल त्याला, हा प्रसंग पाहिला आणि खरंच डोळ्यात पाणी येण्यासारखा हा प्रसंग होता. परमेश्वर खरंच कोणाकोणाच्या नशिबात काय लिहितो सांगता येत नाही. आणि तिथून आम्ही पुढे निघालो. आजचा हा व्हिडिओ माझ्यासाठी खास आहे, कारण आजचा जो प्रवास होता ना तो केवळ फिरण्यासाठी नव्हता, तर तो होता श्रद्धेचा, विश्वासाचा आणि मातृचरणी नतमस्तक होण्याचा. काल आम्ही घरातून निघालो अहमदनगर जिल्ह्यातील सारोळा येथील कोल्हेवाडी इथे असणाऱ्या रेणुका मातेच्या दर्शनासाठी. खरं सांगायचं तर हे मंदिर नेमकं कुठं आहे हे आम्हालाही पूर्णपणे माहीत नव्हतं, म्हणून वाटेत जिथं जिथे लोक भेटले तिथेच विचारत मार्ग शोधत आम्ही पुढे निघालो. आणि मला एक गोष्ट जाणवली, जेव्हा मनात श्रद्धा असते तेव्हा मार्ग आपोआपच सापडतो. आता हेच पहा ना, इतका सामसूम रस्ता होता जिथे कोणीच नव्हतं, तिथे आम्हाला हे काका भेटले. त्यांनी आम्हाला मंदिराकडे एक्झॅक्टली कसं जायचं हे सांगितलं. या काकांना बघितलं आणि मला माझ्या वडिलांची आठवण झाली, कारण यांचा पेहराव सेम तसाच होता. माझे वडील आता या जगात नाही आहेत, त्यामुळे असे काही लोक, माणसं दिसले की मला माझ्या पप्पांची खूप आठवण येते. शेवटी काकांनी आम्हाला मंदिराकडे जाण्याचा रस्ता दाखवला आणि आम्ही त्या रस्त्याला निघालो. थोडा शोधाशोध झाली बरं का, पण शेवटी मातेचं मंदिर आमच्या नजरेस पडलंच. कोल्हेवाडी येथील रेणुका माता मंदिर हे एक एकदम निसर्गरम्य आणि शांत ठिकाणी वसलेलं मंदिर आहे, जिथे कोणतीही गर्दी नव्हती, कोणताही गोंगाट नव्हता, फक्त शांतता आणि मातेचं अस्तित्व जाणवणारी ऊर्जा होती. आता हेच पहा ना, आम्ही तिथे गेलो तेव्हा तिथे फक्त एक आजी होत्या. त्यांनी आम्हाला स्वतः सांगितलं की मंदिर तुम्हीच उघडा आणि तुम्हीच पाया पडा. रेणुका माता ही माझ्या सासरचं कुलदैवत आहे, म्हणून त्या क्षणी मनात एक वेगळाच भाव होता. मंदिर उघडलं आणि आम्ही दोघांनी सोबत दर्शन घेतलं. रेणुका माता या शक्तिस्वरूप देवीला मातृत्व, त्याग आणि संयमाचं प्रतीक मानलं जातं. त्या परशुरामांची माता असल्याचं पुराणात सांगितलं. असं म्हणतात की ज्या भक्ताने मनापासून रेणुका मातेचं स्मरण केलं त्यांच्या आयुष्यातील संकटं हळूहळू दूर होऊ लागतात. त्या शांत मंदिरात उभं राहून जे समाधान मनाला मिळालं ते शब्दात सांगणं कठीण आहे बरं का. थोडा वेळ तिथेच थांबलो, डोळे मिटून मनापासून प्रार्थना केली आणि मातेचा आशीर्वाद घेतला. मंदिर इतकं शांत होतं, इतकं निसर्गरम्य होतं की मनाला खरंच एक वेगळी शांतता मिळत होती. मस्त सगळ्या मंदिराचा व्हिडिओ काढून घेतला साहेबांनी आणि आम्ही तिथून निघणार तोच तिथे एक आजी भेटल्या. त्या आजीसोबत साहेबांनी थोड्याशा गप्पा मारल्या.
जुनी लोकं भेटली की कसं भारी वाटतं ना, त्यांच्याशी कितीही गप्पा मारल्या तरी त्या अपुऱ्याच वाटतात. साहेब गप्पा मारत होते आणि माझं आपलं हे सगळे क्षण कॅप्चर करण्यात चालले होते. गप्पा झाल्या आणि त्यानंतर आम्ही निघलो पुढच्या प्रवासासाठी. रस्त्यामध्ये मस्त वातावरणाचा आनंद घेत होतो, गप्पा मारत होतो आणि प्रवास कसा संपत होता हेही कळत नव्हतं. आमचा पुढचा प्रवास होता अहिल्यानगरमधील बुऱ्हाणनगर. बुऱ्हाणनगर येथे तुळजा मातेचं प्रसिद्ध मंदिर आहे. तुळजा भवानी म्हणजे हे माझं माहेरचं कुलदैवत. बोलता बोलता तुळजा मातेचं मंदिर देखील आलं. तुळजा माता म्हणजेच महाराष्ट्राचं पण कुलदैवत आहे. शक्ती, धैर्य आणि न्यायाचं प्रतीकसुद्धा आहे. तुळजाभवानी माता या देवीचा संबंध छत्रपती शिवाजी महाराजांशी जोडला जातो, म्हणूनच ही देवी महाराष्ट्राच्या मनात खोलवर वसलेली आहे. बुऱ्हाणनगरचं हे मंदिर खूप साधं पण तितकंच भक्तिमय आहे. तिथे पोहोचताच मनात आपोआप नम्रता येते. डोळे मातेच्या मूर्तीवर स्थिरावतात आणि मन शांत होऊन जातं. दोन्ही ठिकाणी दर्शन घेतल्यानंतर एक गोष्ट मात्र नक्की जाणवली. मंदिर किती मोठं आहे यापेक्षा मन किती श्रद्धेनं भरलेलं आहे हे जास्त महत्त्वाचं आहे. मंदिरात प्रवेश करताच तिथेही खूप शांतता होती, कारण आम्ही सोमवारच्या दिवशी गेलो होतो आणि सुट्टीचा दिवसही नव्हता, त्यामुळे खास अशी कुठेही गर्दी नव्हती. देवीच्या गाभाऱ्यात गेलो आणि मनात ज्या काही इच्छा होत्या त्या देवीला सगळ्या मागून बसलो. साहजिकच आपण मंदिरात जातो ते कधीच पाया पडण्यासाठी जात नाही. आपल्या काहीतरी अपुऱ्या इच्छा असतात त्या आपण नक्कीच देवांकडे मागत असतो. हे तुळजा मातेचं मंदिर खूप जुनं आहे. इथेही खूप ऐतिहासिक गोष्टी आहेत ज्याची मला पूर्णपणे माहितीच नाही आहे आणि मलाच माहिती नसल्यामुळे मी नको ती माहितीही पूर्ण सांगू शकत नाही. गाभाऱ्यात एकदम अविलक्षणीय शांतता होती. तिथे जरा वेळ उभा राहिलो, मातेचं दर्शन घेतलं आणि पूर्ण मंदिरात जेवढे काही देवी होत्या किंवा जे छोटे छोटे मंदिरं होते किंवा देवीचा बाल वयात देवीने चालवलेला घाणा होता त्याचं दर्शन घेतलं आणि निघालो घराच्या वाटेकडे. दर्शनानंतर आम्ही घरी येण्याच्या मार्गावर निघताच भूक एकदम प्रचंड लागली होती आणि घरचं जेवणही करायचं होतं, म्हणून आम्ही घरी येताना वाटेत आत्ताच नवीन सुरू झालेल्या एका छोट्याशा हॉटेलमध्ये जेवणासाठी थांबलो. हॉटेलचं नाव आहे गावकरी. या हॉटेलची जी शोभा आहे ना ती खूप साधी, नीटनेटकी आणि मनाला शांतता देणारी वाटली. कोणताही दिखावा नाही, पण स्वच्छता, नीटनेटकेपणा आणि आपुलकी स्पष्ट जाणवत होती. जेवणाची सर्व्हिस खूप छान होती, वेळेवर, प्रेमाने आणि अगदी आपल्याच घरात करतात तशी. आणि जेवणाची चव खरं सांगायचं तर एकदम घरगुती, साधी पण मनाला समाधान देणारी. मातेचं दर्शन झाल्यानंतर अशा ठिकाणी शांतपणे जेवायला मिळणं हा सुद्धा एक अनुभवच असतो. नवीन सुरू झालेलं असलं तरी मेहनत, स्वच्छता आणि चव या सगळ्या गोष्टींमुळे हे हॉटेल नक्कीच पुढे खूप चांगलं नाव कमावेल अशी मनापासून इच्छा आहे.
जर तुम्हालाही शांत, गर्दीपासून दूर असं एखादं देवस्थान पाहायचं असेल तर कोल्हेवाडी येथील रेणुका माता मंदिर आणि बुऱ्हाणनगर येथील तुळजा माता मंदिर इथे नक्की भेट द्या आणि येताना नक्की जेवण करा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब नक्की करा. बाय. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.